नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण इचलकरंजी येथील हबमध्ये आपण आज भेट दिलेली आहे. आपल्यासमोर स्क्रीनवर जे सर दिसत आहेत ते एका कंपनीचे मालक आहेत. तर त्या कंपनीबद्दल आपण सर्व त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी prakash akiwate, आदित्य गारमेंटचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून मी तुमच्याशी बोलत आहे. इचलकरंजीमध्ये गेल्या 3-4 वर्षामध्ये गारमेंट व्यवसायामध्ये लक्षणीय प्रगती झालेली आहे. रोजगारांना, महिलांना मोठा रोजगार या क्षेत्रामधून उपलब्ध झालेला आहे. या इचलकरंजी नगरीचे आमदार प्रकाशअण्णा आवाडे आणि माजी वस्त्रोद्योग राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांनी खास करून वस्त्रोद्योगामध्ये लक्ष घातलेलं आहे आणि garment industry कशी वाढेल, त्याला इन्फ्रास्ट्रक्चर जो लागणार आहे तो उपलब्ध करून दिलेला आहे. त्याला लागणारं रॉ मटेरियल म्हणजे कापड सगळं इचलकरंजीमध्येच तयार होतं आणि त्या कापडापासून व्हॅल्यू ॲडेड ज्याला आपण म्हणतो ते फिनिशिंग होऊन नंतर त्याचं कटिंग आणि रेडीमेड गारमेंट्स इचलकरंजीमधून ऑल ओव्हर इंडिया जातात आणि याच्यामध्ये रोजगारांचं प्रचंड पोटेन्शियल आहे. बिलो पॉवर्टी लाईनच्या महिलांना याचा खूप मोठा आधार आहे आणि इचलकरंजीच्या टेक्स्टाईलचं नाव पूर्वीपासूनच आहे आणि आतासुद्धा जागतिक याच्यामध्ये DKT college असेल त्याच्या माध्यमातून आणि इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशन, गारमेंट असोसिएशन या सर्वांच्या माध्यमातून garment industry गरुड झेप घेत आहे.
सर, आता आपण गरुड झेपबद्दल बोललात, तर आता इथं किती प्रकारचे कपडे तयार होतात?
इथं सर अगदी लहान मुलांच्यापासून आणि अगदी हाय क्वालिटीचे जॅकेट्स असतील, हे असतील किंवा लग्नसराईमध्ये वापरणारे कपडे असतील, सगळ्या प्रकारचे गारमेंट्स इथं तयार होतात.
आपण किती महिलांना रोजगार दिलाय आतापर्यंत?
आतापर्यंत आमच्या युनिटमध्ये जवळजवळ 125 लोक आहेत सर.
125 लोक.
हा.
तर 125 लोकांना आपण रोजगार दिलेला आहे.
हो.
आणि पूर्ण इचलकरंजीचा जर विचार केला तर लाखो लोक.
हा. भरपूर या गारमेंट इंडस्ट्रीला एम्प्लॉयमेंट जनरेशन प्रचंड प्रमाणामध्ये, कारण प्रत्येक मशीनला एक लेडीज लागते. परत बाकीच्या अदर ॲक्टिव्हिटीज आहेत, लेअर लावणं, कटिंग करणं, त्याचं सॉर्टिंग करणं, हे करणं, त्याला पण भरपूर महिला लागतात.
अच्छा, तर आता आपण ही गारमेंट कंपनीबद्दल आपण जे शर्ट बनवताना आपल्याला जी काही मेहनत लागते त्या मेहनतीबद्दल थोडं सांगाल का?
इथं पूर्वी कसं होतं, ट्रेनिंग सेंटर होतं. शासनाच्या वतीनं आवाडे साहेबांनी इचलकरंजीमध्ये क्रांती ट्रेनिंग सेंटर म्हणून ट्रेनिंग सेंटर चालू केल्यानंतर त्या महिलांना सर्टिफिकेट दिलं गेलं, ट्रेनिंग दिलं गेलं, बेसिक सगळी माहिती दिली गेली आणि काही लोकांनी आपापल्या घरी मशीन घेऊन त्यासुद्धा व्यवसाय चांगल्या प्रमाणामध्ये करतात.
अच्छा, आपण आज इथं इचलकरंजीमध्ये आपण आलो आणि समृद्ध व्यापारशी प्रकाश सर आपल्याशी बातचीत केलेली आहे आणि त्यांनी बातचीत केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद सर.
नमस्कार, धन्यवाद.